नमस्कार. आज रात्री महाराष्ट्रात पावसाचा कहर, पाहूया सविस्तर माहिती. आज दिवसभर राज्यात अनेक भागांत पावसानं चांगलीच हजेरी लावली आहे. कोकण आणि विदर्भातील जिल्ह्यांबरोबरच मराठवाड्यातील नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर अधिक होता. तर काही भागांत मध्यम ते हलक्या सरींची नोंद झाली आहे. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये दिवसभर जोरदार पावसाच्या सरी कोसळल्या. नाशिक, पुणे, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यांतही जोरदार पावसाचा अनुभव आलाय. चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि नागपूर जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर विजांसह मुसळधार पावसानं दमदार हजेरी लावली आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे आणि नाशिक जिल्ह्याच्या घाटमाथ्यावरही जोरदार पाऊस झालाय. बंगालच्या उपसागरावर एक सक्रिय कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले असून ते ओडिशा आणि झारखंडमार्गे विदर्भाकडे सरकत आहे. यामुळं विदर्भ आणि मराठवाड्याच्या दिशेनं आर्द्रता वाढली आहे. त्याचबरोबर दक्षिण मध्य महाराष्ट्रावरून मराठवाडा ओलांडत तेलंगणाकडे जाणारा मान्सूनचा पट्टा देखील सध्या सक्रिय आहे. या दोन्ही हवामान प्रणालीमुळे आज रात्री महाराष्ट्रात अनेक भागात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत कोकण विभागात पालघर जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस, तर मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा इशारा, काही ठिकाणी अतिजोरदार सरींची शक्यता. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस, तर पुणे आणि सातारा घाट भागात अतिमुसळधार पावसाची शक्यता. सोलापूर जिल्ह्यात हलक्या ते मध्यम सरी पडण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, धुळे, जळगाव जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज, तर नंदुरबार जिल्ह्यात मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. मराठवाडा विभागात छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यात मध्यम पाऊस, तर बीड, धाराशिव, लातूर जिल्ह्यात हलक्या सरी, नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. विदर्भात अकोला, यवतमाळ, नागपूर, भंडारा जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस, यवतमाळ जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाची शक्यता, तर बुलढाणा, वाशिम, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात मध्यम पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. हवामानात वेळोवेळी बदल होऊ शकतात, त्यामुळे हवामानाच्या ताज्या माहितीसाठी भारतीय हवामान विभागाच्या संकेतस्थळाला भेट द्या.